नमस्कार मित्रांनो, राज्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलन नेते मनोज जरांगे यांनी नाशिक येथे मोठे विधान केले आहे. मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले की समाजासाठी राजकारण लोकांनी केले पाहिजे. आमचा चांगला सहकारी आहे, त्यांना चांगला पाठिंबा द्या. समाजात चांगले काम करणारे टिकले पाहिजे. समाजाने देखील त्यांना राजकारणात सहकार्य केले पाहिजे. माझ्या हातात मत नाही, पण समाजाला मी आवाहन करू शकतो. आज व्यासपीठ राजकीय नव्हतं, पण मी जे बोलायचं होतं ते बोललो आहे. गायकर निवडणुकीला उभे आहेत हे माहिती नव्हतं, माहिती असतं तरी आधी आलो असतो. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागे मी नेहमी उभा राहतो, असेही जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटले आहे. ते पुढे म्हणाले, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्या पद्धतीचे बोलावे लागते तरच न्याय मिळतो, नाही तर न्याय मिळत नाही. आणि तुम्ही आता व्हिडिओ काढत असाल तर बाकीच्यांचे पण व्हिडिओ आहेत, यात माफी मागायचा संबंध नाही, माफी मागू पण नाही. हे राजकारण आहे, याच्यात जो आपला बळी द्यायचा प्रयत्न करेल त्याचा बळी पण घेतला पाहिजे. आपण जातीने क्षत्रिय मराठा आहोत. जुने व्हिडिओ पसरवायचे आणि माघार घ्यायला लावायचे हे जर सत्य असेल तर त्याचे दुष्परिणाम त्यांना सुद्धा भोगावे लागतील. मी समाजाला पुन्हा सांगतो, निवडणुकीत उभ्या असलेल्या चळवळीतील कार्यकर्त्यांच्या पाठीमागे समाजाने उभं राहावं, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. जरांगे पाटील यांच्या या मोठ्या विधानानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.